हो, त्यांचं नातू आहे का? हा, बोललं चालत नाही ओळख होत. आम्ही आपल्या नाही साखरी वाटत राहत होतो आम्ही. हा हा, बरं आहे. चांगली
हे बा, ही जी सुरुवात आहे ना, हे आमचे वडील तागीदही सांगत होते, जे जुन्या काळापासून चालू आहे. काय ज्या टायमाला कट्टा त्या टायमाला फक्त एकच घागर गावकीची राहत होती, एकच घागर गावकीची राहत होती. आणि मग त्याच्यानंतर लोकांना तो लोकांना पावायला लागला. तसे ज्याला पावल ते असे कट्टा म्हणून एक नवस करतात काय. आणि
हा ना.
असे आत्तापर्यंत 70-80 घागरी तयार होतात काय. आणि मग तिथं असं सुरुवात अशी आहे का ती घागर कापल्या जाते, तिचं बूड कापल्या जाते. आणि मग ते बूड कापल्याच्या नंतर त्याला होल पाडतात. होल पाडल्याच्या नंतर ते हळद कुंकू सुपारी नारळ हे सगळं सुपारी हे ते सगळं ते करतात. आणि मग फाटे असतात सागाची खैराची, आणि मग त्याने ते भरल्या जातात. पूर्ण ती घागर भरली का वरून फडका टाकतात, नाडा असतो त्या नाड्याने बांधतात. आणि मग 5 वाजेपासून ते तेलाने भिजवायला सुरुवात करतात. मग तेलाने पूर्ण भिजले का काठी आलेली असते. आणि मग ती काठी नाचत नाचत आली का मंदिरापाशी येते, देवाला परशी लागते. आणि परशी लागल्याच्या नंतर मग तिथून त्या घागरी पेटल्या जातात. आणि मग पेटल्याच्या नंतर ज्याची इच्छा असेल किंवा देवाची जी भावना असेल त्याच्या अंगावर येते आणि मग ती घागर उचलली जाते. आणि मग ते राऊंडमध्ये फिरल्या जाते. आणि मग फिरल्याच्या नंतर मग जसं जसं वारा फिरेल आणि मग त्याच्या जेव्हा मला वाटतं तेव्हा ते उचलून ठेवतात. 5, 10, 11 येडे असे मारतात काय. ती रहिवासी म्हणजे एकंदर लोकसंख्या 700 ते 800 असेल.
आता याच्यात
आणि राजूरपासून 6 किलोमीटर अंतर, राजूरपासून 6 किलोमीटर कोटवाडी गाव नाव आहे, 6 किलोमीटरचं अंतर आहे. आणि मग बाहेर काही सर्व्हिसला माणसं आहेत, पण इथं स्थानिक माणसं म्हणजे 800 ते 700-800 लोकसंख्या. छोटासा गाव आहे, एक खेड आहे, अकोला तालुक्यात आहे, संगमनेर जिल्हे,
अहमदनगर.
हा अहमदनगर जिल्हा आहे, हा हा अहमदनगर जिल्हा आहे आणि Akole taluka आहे.
थांबा, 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 थांबा.
लोकांना पावतो, लोकांना पावतो म्हणून आपण करतो. आणि ज्यांची ती इच्छा त्यांनी पावलेले ते लोक करतातच. आणि मग ते आल्याच्यानंतर त्यांना आम्ही सहकार्य करतो आणि त्याच्यामुळे ते चांगलं काम उत्साहानं करतो.
त्याच्यानंतर आता हे
येतात म्हणजे खूप लांबचे, नाशिक, इगतपुरी, पार नगर, आपला जुन्नर ह्या साईडचे सगळे लोक आलेले असतात. पुन्हा खास पाहण्यासाठी काय काय सत्पण ह्या देवाचा पाहण्यासाठी येतात काय. अशा अंधश्रद्धावाल्या अनेक आहे, त्यांना सांगतो तुम्हाला उतरू शकता काय, त्यांनी हात सुद्धा लावले नाही काय, त्यांनी सुद्धा ते प्रयोग करून गेलेले आहेत काय.
आता हे सांगा.
त्याच्या पुढे लोक असतात काय, 1-1.25 लाख असतात यात्रेला आले. तिच्या मनाची भावना फिरते का आपण देवाला काहीतरी तेल वापरलं पाहिजे आणि मग ते सुद्धा तेल त्याच्यामध्ये वापरतात. आणि ते तेल म्हणजे आता 5 वाजेपासून ते भिजायला सुरुवात झाली तर ते किती आता जवळ काठी येत नाही त्यापर्यंत ते भिजतच राहणार का.
देऊन सत्कार करा पवार साहेब, गोलप साहेबांचा. त्याचबरोबर गोलप साहेब यांचा सुद्धा सत्कार. यात्रेकरूंचे, वार्ताहरांचे, सर्व पाहुण्यांचे हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. शाल श्रीफळ द्या. इकडली बाजूला हे बघा, दीपमाळेजवळ जास्त गर्दी झालेली आहे. मोबाईल वाले सारखा पाठीमागे. बोल बोल बिरोबा की जय. होण्याचं काम करायचे. हे बघा, कटे जास्त लवकर पुढे नेऊ नका. काठीवाल्यांना विनंती. हे बघा, कट्यांचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. मोबाईल वाले थोडं खाली बसायचं काम करायचं. तिथं जागेवर बसा ना, तुम्ही जागेवर बसा ना. पाठीमागं माणसं आहेत, लहान लहान मुले आहेत, त्यांना बघू द्या. हे बघा, कटे मोबाईल वाल्यांना विनंती, आपण खाली बसायचे, जागेवर खाली बसा, अडचण नाही. खाली बसा, जागेवर बसा, खाली जागेवर. पाठीमाग महिला मंडळ आहे, त्यांना बघू द्या. बसा खाली जागेवर.
खाली बसा जागेवर. हे बघा, जास्त गर्दी करू नका, जास्त गर्दी करू नका. संयोजक आयोजकांना विनंती, काठी जागेवर थांबायचे, अजून कटे येत आहेत. काठी जागेवर थांबवा, काठी जागेवर थांबवा, कटे येऊन राहिलेला आहे. हे बघा, कट्याचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर तुकाराम खेडकर तमाशा मंडळ नारायणगाव त्या कलावंतांनी तयार राहायचे. कट्याचा कार्यक्रम संपल्याच्या नंतर तमाशा कलावंतांना विनंती आहे की आपण तयारीत राहायचं आहे. हे बघा, दीपमाळेजवळ जास्त गर्दी करू नका. कट्यांना फिरायला चान्स द्या, मध्ये जास्त गर्दी करू नका, रिकामे मध्ये फिरू नका. कट्याच्या मागे दोनच माणसं ठेवा, रिकामे कट्यांमध्ये गर्दी करू नका. कट्यांजवळ.